नमस्कार, सुजन संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुलांची त्यांना साजेशी होतील सुंदर अगदी नवीन अशी 100 नावांची यादी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे अशी छान छान नावे आपल्याकडून स्किप होणार नाहीत. sujan sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग आपण आजच्या नवीन आणि सुंदर सुंदर बाळासाठी 100 नावं पाहूया. गीतांश, राधेय, नित्यांश, राचित, गौरिक, गौरांक, गश्मित, मंथन, शर्विन, क्रिशव. अनुज, स्वर्णिम, तन्वीज, श्रीशैल, अभिज्ञ, स्वयं, प्रशील, सर्वज्ञ, जयतीर्थ, अश्वस्थ. मोक्षित, सुष्मिक, चैत्यक, निलय, प्रद्युत. आदिशेष, रुद्रजय, अनुश्रुत, विश्वांक, याज्ञिक. रुद्रन, अश्नीर, श्रीश, यशोधन, दर्शील. सूर्यश, आराध्य, एकाक्ष, शर्व, शंभव. रिदन, ऋषिकुमार, रेहान, रिधीश, प्रत्युष. अन्वय, सर्वेय, सम्यक, अथांग, अभिरांश. आद्य, मेधज, चिरायू, अनुज, प्रियांश. युग, शिवाष्णू, अबीर, देवार्ष, त्रिशान. स्वतेज, रिद्धिम, अंश, अद्वेष, अधिज. श्रेयांक, स्पर्श, अद्वित, तीर्थ, युवी. शुभंकर, व्योम, मयंक, युग, शौनक. प्रांश, श्रीणिक, वेदार्थ, रिधान, त्रिशांक. एकांश, निहित, कृतीन, निव्यंज, श्रवण. रम्यन, कावीन, अलक्ष, अंश, निर्वेद.
सस्मित, ऋत्विक, तक्षित, ऋग्धरिव्य, अवधूत, दैविक, श्रीपद्म, अर्तक, तस्मय, निशांत. काय मग आवडली ना ही मुलांसाठीची छान छान आणि 100 नावांची यादी? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. sujan sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता. उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी टेस्टी आणि पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज, बाळाच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर आपण पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ नवनवीन पालकांसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.